सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही शकुंतला बोलते की हा गौरव बघा, आत्ताच हा सकाळी देवाच्या देवळात जाऊन देवाला नमस्कार करून मग त्याने आजच ही फी भरली. सिंधू म्हणते की बरोबर ना गौरव? तर गौरव लगेच मान हलवतो. तर आता शकुंतला म्हणते की मग आम्ही काय करावं असं तुम्हासनी वाटतंय? तेव्हा आता सिंधू म्हणते की मला वाटतंय की तुम्ही या क्लार्कची बॅग चेक करावी. ते ऐकून आता शकुंतला ही क्लर्ककडे बघू लागते. तेव्हा शकुंतला म्हणते की हे सावळे आहे ना, ते आमच्याकडे बऱ्याच वर्षापासून काम करतात, तेव्हा त्यांच्यावरती संशय घेणे आम्हाला पटत नाहीये. सिंधू म्हणते की काय आहे ना, बरोबर आहे तुमचं शकुंतला देवी. सिंधू म्हणते की तुम्ही देखील त्यांच्यावर अविश्वास दाखवणं चुकीचं असेल. तेव्हा सिंधू म्हणते की साबळे, मी काय म्हणते की तुम्ही स्वतःच तुमची बॅग आम्हाला चेक करून दाखवा ना. सिंधू म्हणते की मग त्यामुळे तुमच्यावर कोणी अविश्वास दाखवला असंही होणार नाही आणि तुम्ही काही केलं नसल्यामुळे तुमच्या बॅगमध्ये सुद्धा आम्हाला काही सापडणार नाही. तर आता शकुंतला म्हणते की जा साबळे, तुमची बॅग घेऊन या. तो क्लर्क जाऊ लागता सिंधू त्याला थांबवते आणि म्हणते की सदा, तुम्ही यांची बॅग घेऊन येता का? तर लगेच तो पिऊन म्हणतो हो ताई. तर सिंधू म्हणते की शकुंतला देवी, तुमची जर काही हरकत नसेल ना तर या विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थी सदाबरोबर बॅग आणायला जाईल. ते ऐकून आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. लगेच एक विद्यार्थी हा सदा ब- बरोबर बॅग आणायला जातो आणि आता सदा बॅग घेऊन येतो. तेव्हा सिंधू ती बॅगची चेन उघडते आणि त्या बॅगमध्ये पैसे बघू लागते. तर आता सर्वांच्या नजरा सिंधू आणि त्या बॅगकडे खिळलेल्या असतात. प्रिन्सिपल, ते सर्व विद्यार्थी आणि ते सर्व मीडियावाले शकुंतला आणि त्या क्लर्कसोबत सर्वजण त्या बॅगकडे बघत असतात. त्यानंतर आता सिंधू त्या बॅगचा वरचा कप्पा उघडते आणि त्यामध्ये एक फाईल असते, ती हातात घेत सिंधू म्हणते की या बॅगमध्ये तर काहीच नाही आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की शेवटी आमचंच म्हणणं खरं ठरलं आणि मी तुम्हाला काय सांगितलं होतं, कॉलेज एक मंदिर आहे म्हणून आणि इथे काम करणारा प्रत्येक माणूस हा पुजाऱ्याप्रमाणे हाय असेच आम्ही म्हटलं होतो ना. शकुंतला म्हणते की कसं आहे ना सिंधू, आमचे खूप शत्रू आहे, त्यामुळे त्यातील एकाने हे काम केलं असणार. तेवढ्यात मीडियावाले म्हणतात की शकुंतलाबाई, तुमचा कुणावरती संशय आहे का? शकुंतला म्हणते की संशयच नाही तर आमची पक्की खात्री आहे. तेव्हा आता मीडियावाले म्हणतात की कुणाचा तुम्हाला संशय वाटतो? शकुंतला म्हणते की मला या डॉक्टरीन बाईवरच संशय आहे आणि या डॉक्टरीन बाई मागापासून आमच्यावरती बिनबुडाचे आरोप करतात आणि म्हणूनच आम्ही हा एक निर्णय घेतला की या राजश्री रत्नपारख्यांना आम्ही कॉलेजमधून काढून टाकतोय. ते ऐकून सिंधू म्हणते की तुम्ही असं करू शकत नाही, प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे असतो शकुंतला देवी.
सिंधू म्हणते की तुमच्याच कॉलेजमध्ये फ्रॉड होतोय आणि तो आम्ही सगळ्यांसमोर आणायचा प्रयत्न केलाय तर आमच्यावरच आरोप होत आहे. शकुंतला म्हणते की राजश्री ताईने फी भरली होती याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? राजश्री म्हणते की त्या दिवशी मी कॅश फी भरली होती. शकुंतला म्हणते की बघितलं का, यांच्याकडे तर काहीच पुरावा नाही आणि पुराव्याशिवाय हे आमच्यावर कसं आरोप करू शकतात? तेव्हा आता याची शिक्षा तुम्हाला भोगायलाच हवी आणि त्याचमुळे आम्ही या राजश्री रत्नपारखीला कॉलेजमधून काढून टाकतो असे आता शकुंतला सिंधूला बोलते. आणि जर या राजश्री रत्नपारखींना कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर या डॉक्टरीनबाईंनी हात जोडून आमची माफी मागितली पाहिजे असे शकुंतला सिंधूला बोलते. शकुंतला सिंधूला म्हणते की आहे का कबूल? काय आहे ना, तुम्ही काही जरी विचार केला तर हे आता आमचे संबंधी आहेत, तेव्हा आम्हाला यांचा विचार करावाच लागेल. शकुंतला लगेच पत्रकारांना म्हणते की त्याचं काय आहे ना, किती जरी ओरडून सांगितलं ना ते सत्य नसतं मित्रांनो. शकुंतला म्हणते की आमचे मतभेद आहेत हे तुम्हाला माहिती नाही आणि त्याचा या डॉक्टरीनबाई अजूनसुद्धा बदला घेत आहेत. शकुंतला म्हणते की पाच मिनिटात जर या डॉक्टरीनबाईंनी आमची माफी मागितली नाही तर राजश्री रत्नपारख्यांबरोबर सर्व विद्यार्थ्यांना आम्ही ॲडमिशन देणार नाही. इकडे आता शकुंतला देवी म्हणते की हे बघा, आत्ताच ह्या डॉक्टरीनबाई काय म्हणाल्या, साम दाम दंडभेद सगळं काही वापरायचं आणि त्यांनी ते सगळं काही वापरलं आणि ते सर्व आम्ही निमूटपणे सहन केलं. इकडे आता सिंधू विचार करते की यांच्या बॅगमध्ये जर पैसे नाही तर मग पैसे कुठे गेले असतील. तेव्हा आता सिंधू विचार करत म्हणते की ठीक आहे, ज्या कॉलेजमध्ये आमच्या शब्दांना मान नाही आणि आमची किंमत केली जाते ना तिथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. सिंधू आता सर्व विद्यार्थ्यांना म्हणते की चला आपण दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊयात. तर आता शकुंतला म्हणते की डॉक्टरीनबाई आम्ही तुम्हाला काय बोललो? शकुंतला म्हणते की आम्ही काय म्हटलो की जर तुम्ही आमची बदनामी केली तर आम्ही तुम्हा सगळ्यांना कॉलेजमधून काढून टाकणार. शकुंतला म्हणते की आता ही बातमी दुसऱ्या कॉलेजपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला तिथेसुद्धा प्रवेश मिळेल असे आम्हाला नाही वाटत. शकुंतला म्हणते की बोला डॉक्टरीनबाई, मागताय का माफी? आणि जर तुम्ही माफी मागितली तर आम्ही या सर्व विद्यार्थ्यांची फी देखील माफ करू. तर आता तेवढ्यात सदा एक दुसरी बॅग घेऊन तेथून गुपचूप जाऊ लागतो. तेवढ्यात सिंधूचे लक्ष सदाकडे जाते आणि सिंधू सदाला थांबायला सांगते. तर आता बोट करत सिंधू म्हणते की तिथेच थांबा आणि सदाकडे सिंधू म्हणते की कुठे चाललात? तर आता सदा घाबरतो तेव्हा सिंधू सदाकडून ती बॅग घेते आणि शकुंतला समोर ठेवते. तेव्हा लगेचच शकुंतला म्हणते की हे काय करताय डॉक्टरीनबाई तुम्ही? तुमच्या या योगोपायी या सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, तुम्हाला कळतंय का? शकुंतला म्हणते की हे बघा, उगाच तुम्ही तुमचा वेळ वाया घालू नका आणि आमच्या टायमाची सुद्धा तुम्ही गोती करू नका. शकुंतला म्हणते की एकदाची काय ती माफी मागा आणि विषय संपून टाका. सिंधू म्हणते की तुम्हाला पुरावा हवा होता ना, तेव्हा हा घ्या पुरावा. तर आता ते सर्व बघून राजश्री विचार करते की सिंधूच्या डोक्यात तरी नक्की काय सुरू आहे आणि हिने काय ठरवलंय विचार करून. आता इकडे शकुंतला म्हणते की आम्ही मागापासून तुम्हाला विचारतो आणि आता शेवटचं विचारतो, तुम्ही आमची माफी मागणार आहे की नाही? सिंधू म्हणते की तुम्हाला आमच्याकडून माफी आहे हवी आहे ना, मग मी खुशाल तुमची माफी मागेन, पण त्या अगोदर एकदा प्लीज he bag check करू द्या. तर मीडियावाले म्हणतात की मी काय म्हणते, ते एवढं म्हणतात ना तर करूयात ना आपण ती बॅग चेक. आणि मीडियावाले लगेच सिंधूला ती बॅग चेक करायला सांगतात. सिंधू म्हणते की प्रिन्सिपल सर तुम्हीच बॅग चेक करता का? शकुंतला म्हणते की करा चेक. तर प्रिन्सिपल म्हणतात ठीक आहे. प्रिन्सिपल लगेचच बॅगची चेन उघडतात आणि त्यामध्ये खूप सारे पैशाचे बंडल बघून प्रिन्सिपल म्हणतात मॅडम यामध्ये तर पैसे आहे. तेव्हा शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मीडियावाले म्हणतात की सिंधूने केलेले आरोप खरे ठरले आणि हे बघा पैसे, एवढे पैसे कुठून आणले तुम्ही? मीडियावाले म्हणतात की हे पैसे मुलांच्या फीचे आहेत का मॅडम, बोला उत्तर द्या. तेव्हा आता शकुंतलाची पाचावर धारण बसलेली असते. तेव्हा सिंधू म्हणते की सदा काका तुम्ही खरं काही सांगता काही मी पोलिसांना बोलू? लगेच सदा घाबरतो आणि म्हणतो की पोलीस नका नका पोलिसांना बोलवावू नका. सदा म्हणतो की हे पैसे माझे नाही आहेत आणि मला साबळे साहेबांनी हे पैसे लपवायचे सांगितले होते. साबळे म्हणतात की मी ही कॅश लपवायला नव्हती सांगितली तर ती बँकेमध्ये जमा करायला सांगितली होती. कॉलेजमध्ये कॅश जर जास्त झाली तर आम्ही ती बँकेत जमा करतो असे आता तो साबळे क्लार्क सर्वांना सांगतो. सिंधू म्हणते की घाबरू नका आणि एवढं टेन्शनही घेऊ नका, आता सगळ्यांचे पैसे सापडलेत. शकुंतला म्हणते की डॉक्टरीन बाई तुला म्हणायचं तरी काय? सिंधू म्हणते की मी तुम्हाला मागाशी सांगितलं ना, गौरव हा मंदिरात जाऊन त्यानंतर त्याने पैसे भरले. मंदिरात गेल्यानंतर त्याने स्वतःच्या हाताने स्वतःच्या कपाळावरती टिक्का लावला, तेव्हा त्याच्या हाताला लागलेलं ते कुंकू यातील एका तरी नोटीला लागलेला असणार आणि जर तशी नोट या बॅगमध्ये सापडली तर हे सिद्ध होईल की हे पैसे या विद्यार्थ्यांचेच आहेत म्हणून. आणि सिंधू लगेच ते पैशाचे बंडल चेक करू लागते. तेव्हा एका बंडलवर खरंच कुंकू पडलेले असते. तेव्हा तो बंडल आता सिंधू समोर पुढे करते आणि म्हणते की हे बघा. लगेच तो बंडल आता शकुंतला समोर टाकत सिंधू म्हणते की यापेक्षा अजून कोणता मोठा पुरावा तुम्हाला हवा? सिंधू म्हणते की सी विद्यार्थ्यांनी फी जरी भरली तरी उद्या रिसिप्ट देतो असे म्हणून नाटकं करायची आणि मग त्यांना पुन्हा फी भरायला लावायची. सिंधू म्हणते की ही अशी ही हे फसवणूक करतायत. तर आता राजश्रीला राग येऊन लगेच राजश्री त्या साबळे क्लर्कच्या कानाखाली मारते. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना आनंद झालेला असतो तर शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. राजश्री मोठ्या आवाजात म्हणते की तुम्हाला लाज नाही वाटत का, या मुलांचे आईवडील मोठ्या कष्टाने पैसा कमवून या विद्यार्थ्यांना शिकवतात आणि तुम्ही यांच्या भविष्याशी खेळता, कुठे फेडणार एवढी पाप? तर लगेचच आता साबळे हा खाली मान घालतो. राजश्री म्हणते तुम्ही असे का वागलात आणि आज तुमच्यामुळे माझं देखील स्वप्न अपूर्ण राहिलं असतं. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की तुमच्या ज्ञान मंदिरात दोन मोठे लाचखोर माणसे शिरले तेव्हा तुम्ही आता काय करणार आहे ते सगळ्यांसमोर सांगा आणि तसेच सगळ्या विद्यार्थ्यांची फी भरण्याची रिसीट त्यांना पुन्हा द्या असे सिंधू शकुंतलाला बोलते. मीडियावाले म्हणतात की बोला मॅडम आता तुम्ही काय करणार आहात, मुलांना ॲडमिशन देणार की नाही? तेव्हा आता शकुंतला ही प्रिन्सिपलला म्हणते की आत्ताच्या आत्ता या दोघांना कामावरून काढून टाका आणि लगेच पिऊन सदा आणि साबळेला बाहेर घेऊन जातो.
शकुंतला प्रिन्सिपलला म्हणते की आत्ताच्या आत्ता या विद्यार्थ्यांच्या प्रवेशांची प्रक्रिया सुरू करा. तेव्हा आता सिंधू हात जोडून सगळ्यांचे आभार मानते. सिंधू म्हणते की शकुंतला देवी, इथून पुढे फक्त तुमच्या नाकाखाली कोण काय करतं ना याकडे जरा लक्ष राहू द्या. तेव्हा आता शकुंतला म्हणते की खरंच तुमचे खूप खूप अभिनंदन आणि उद्या कॉलेजचा तुमचा पहिला दिवस आहे, तेव्हा मन लावून अभ्यास करा. तर आता सगळी मुलं सिंधूची आभार मानतात. तेव्हा सिंधू ही खुश झालेली असते, तर शकुंतलाला मोठा राग आलेला असतो. इकडे आता राघव त्याच्या बेडरूममध्ये विचार करत असतो आणि आता रिषभचे बोलणे राघवच्या डोळ्यासमोर येते. रिषभ म्हटलेला असतो की दादा, आज मी एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. रिषभने सांगितलेले असते की काही दिवसापूर्वी शकुंतलाजीने मला ऑफर दिली होती. तेव्हा राघव म्हणतो, काय ठरवलेस तू? तर आता रिषभ म्हणतो की मला ती ऑफर मंजूर आहे आणि मी ती शकुंतलाची पार्टनरशिप स्वीकारली. राघव असा विचार करत असतानाच राणी खुर्चीवरून तिथे येते आणि राघवकडे बघत म्हणते की राघव, तू ठीक आहेस ना? तेव्हा राघव म्हणतो की हो. राणी म्हणते की मग मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. तर राघव म्हणतो, बोल ना मधू. मधू म्हणते की मगाशी सगळ्यांसमोर तू रिषभची साथ दिली ते मला आवडलं. राघव म्हणतो की रिषभ माझा छोटा भाऊ आहे आणि त्याला सपोर्ट करणं माझं कर्तव्य आहे. मधू म्हणते की मला हेच सांगायचं होतं की रिषभ हुशार आहे, तेव्हा तू काही काळजी करू नकोस राघव, रिषभ त्याचं काम अगदी व्यवस्थित करेल. राघव म्हणतो की मला रिषभची काळजी नाही, मला फक्त एका वेगळ्या गोष्टीची काळजी आहे. राघव म्हणतो की मला रिषभवरती काहीही हरकत नाही आहे, पण ती शकुंतलाबाई एक नंबरची चॅप्टरबाई आहे, तेव्हा रिषभचा जर तिने फायदा उचलला तर असं व्हायला नको. राणी म्हणते की राघव, मी तुझी भीती समजू शकते. राघव म्हणतो की तो माझा छोटा भाऊ आहे, तेव्हा त्याला प्रोटेक्ट करणं माझं कर्तव्यच आहे. राघव म्हणतो की या सगळ्या गोष्टीचा मी विचार करतोय. तर राघवचा हात धरून मधू म्हणते की राघव, तू याचा काहीच विचार करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यानंतर आता राघव म्हणतो की मधू, तू बरी आहेस ना, तुला काही त्रास नाही ना होत? तर मधू म्हणते की नाही, मी बरी आहे राघव आणि मी औषध घेते. राघव म्हणतो की अगं, घरातल्या या प्रॉब्लेममुळे मला तुझ्याकडे लक्ष द्यायला वेळच भेटत नाही. मधू म्हणते की राघव, तू किती टेन्शन घेतोस, तेव्हा तू माझी काळजी करू नकोस, मी घेईल औषधे आणि होईल बरी. राणी म्हणते तुझा पडलेला चेहरा मला बघवत नाही राघव, तेव्हा प्लीज सा स्माईल. तर राघव हसू लागतो. इकडे आता शकुंतला ही कॉलेजच्या बाहेर येऊन राणीला फोन लावते, पण राणी ही शकुंतलाचा फोन कट करते. इकडे आता राणीसमोर राघव असतो आणि राघव म्हणतो की मला जरा रिषभला फोन करायचा, तेव्हा मी आलो आणि राघव निघून जातो. पुन्हा आता शकुंतला ही मधूला फोन करते, तर शकुंतलाचा आलेला फोन बघून मधू फो-, फोन कट करते. तेव्हा आता आपला दुसऱ्यांदा फोन कट केलेला बघून शकुंतलेला खूप राग येतो.
तेव्हा शकुंतला विचार करत म्हणते की या मधुराणीला तर मी सांगितलंय आमचा नाद करायचा नाही आणि माझे फोन कट करण्याची हिची हिंमत कशी झाली. शकुंतला म्हणते की हिला आता आम्ही आमचा कोल्हापुरी इंगा दाखवतोच. इकडे आता सिंधू ही राजश्रीला घरी घेऊन येते आणि म्हणते की आई, मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की मी राघवची बाजू का घेतली नाही आणि का बोलले नाही म्हणून त्यांच्या बाजूने. तर राजश्री म्हणते हो मला कळलं. राजश्री म्हणते की मला शिकायचं म्हटल्यानंतर घरातले लोक मला अडवतील असं कधीच वाटलं नव्हतं, पण जाऊ दे सिंधू, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही ना. राजश्री म्हणते की आज कॉलेजमध्ये जे बघितलं ना ते बघून मागचं सिंधू डोकंच सुन्न झालं. तेव्हा सिंधू राजश्रीला म्हणते की आई, मी तुम्हाला एक सांगू का, आपलं मन जे आपल्याला सांगतं ना तेच आपल्याला बोलायचं. सिंधू म्हणते की मग जग आपल्या विरोधात गेलं तरी चालेल, पण आपण फक्त आपल्या मनाचंच ऐकायचं आई. सिंधू म्हणते की संकट तर येत आहेच, पण आपण त्याला घाबरून जायचं नाही. तेव्हा राजश्री म्हणते की सिंधू तुझं अगदी बरोबर आहे, उलट संकट आल्यानंतर आपण जास्त घाबरून जातो. सिंधू म्हणते की फक्त योग्य वेळी आपली हिंमत आणि किंमत दाखवून द्यायची, मग आपण कुणाला कशाला घाबरायचं. तर राजश्री म्हणते की खरंय तुझं. राजश्री म्हणते की पण त्या पत्रकारांचं काय सिंधू, त्यांनी जर ही बातमी सगळीकडे दाखवली तर त्यांची किती बदनामी होईल. राजश्री म्हणते की वहिनी काय म्हणतील, हे काय म्हणतील याचं मला टेन्शन आलं. तेव्हा सिंधू म्हणते की आई त्यांच्याशी मी बोलेल, पण आत्ता मी तुम्हाला काय सांगितलं तरीसुद्धा तुम्ही टेन्शन घेता का? तर राजश्री म्हणते की सॉरी सिंधू. तर राजश्री म्हणते की आता मी नाही घाबरणार आणि लगेचच सिंधू ही आतमध्ये जाते. इकडे आता शकुंतला ही रत्नपारख्यांच्या घरासमोर येऊन मधूची भेट घेते. तेव्हा मधू शकुंतलाला म्हणते की तुम्ही इथं काय करताय, आपल्याला जर इथे कुणी बोलताना बघितलं ना तर उगाचच घरच्यांना संशय येईल. शकुंतला म्हणते की आपण जर आडोशाला जाऊन बोललो तर अजून जास्त संशय येईल. तेव्हा आता राणी म्हणते की आमच्याकडे काय काम होतं तुमचं? तर शकुंतला म्हणते की आमचा फोन कट करण्याची तुमची हिंमत कशी झाली? राणी म्हणते की तेव्हा राघव माझ्या समोर होता. मधू म्हणते की आणि मी फोन रिसीव्ह केला नाही, या मा-, मागे काहीतरी कारण असेल ना, तेव्हा एवढे हायपर का होताय तुम्ही? तेव्हा बोट करत शकुंतला राणीला म्हणते की शकुंतला बोलली विषय फुल स्टॉप, आणि हे बघा मधुराणी तुम्ही आमच्यासाठी काम करताय. शकुंतला म्हणते की आमच्याशी पांगा घ्यायचा नाही आणि आम्ही जे सांगतोय ते गमगुमान करायचं, नाहीतर तुम्ही आज स्वतःच्या पायाने या खुर्चीवर बसलात तेव्हा आम्ही आमच्या मर्जीने तुम्हाला कायमच्या खुर्चीवर बसू. इकडे आता राजश्री राघव सर्वजण बसलेले असतात. तेव्हा राजश्री राघवला सांगते की अरे राघव, एक प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा राघव म्हणतो काय झालं आई? तर आता तेवढ्यात काकू म्हणते मी सांगते, आणि पटकन आता काकू तिथे येत राघवला म्हणते की हे बघ राघव. तर रेश्मासुद्धा तिथे येत म्हणते की अहो राजश्री आई तुम्ही स्टार झाल्यात आणि सोशल मीडियासमोर तुम्ही बघा इथे टेबलवर दिसताय. तर लगेचच तो video राघव बघतो आणि राघव राजश्रीला कॉंग्रॅट्स करतो आणि म्हणतो की आई आज तुम्ही आवाज उठवला. तर तेवढ्यात आता राघव म्हणतो की आई, मी तुझी एक सेल्फी काढतो. आणि राघव आता राजश्रीचा फोटो काढत असताना माग राघवच्या पाठीमागे असलेले कपाट आता खाली पडू लागते आणि आता सिंधूचे लक्ष त्या कपाटाकडे जाते आणि पटकन आता सिंधू ही त्या कपाटाला धरू लागते, तर राघवसुद्धा आता त्या कपाटाला पकडू लागतो. तेवढ्यात राणी ते बघते आणि पटकन राघव असे म्हणत राणी ही खुर्चीवरून उठून उभा राहते. तेव्हा सर्वजण आता राणीकडे बघतात आणि एक भयानक घटना घडून राणी ही लंगडी नसून राणीने लंगडे बनण्याचे नाटक केले हे आता सर्वांच्या समोर आलेले असते. तर आता कपाटाला धरून राघव आणि सिंधू फक्त राणीकडे बघत असतात आणि राणीचा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर आलेला असतो. तर आता सिंधूने हिंमत आणि किंमत दोन्हीही दाखवून शकुंतलेला तिचेच दात तिच्या घशात घातलेले असतात. तर आता राणीचे सत्य हे सर्वांच्या समोर आणलेले असते. तर आता सिंधू आणि राघव पुढे कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.